सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. बघा, तुमच्या घरामध्ये अनेक वेळा भांडणं होत असतात. अनेक वेळा म्हणण्यापेक्षा रोज काय ना काय किरकिर असते, चिडचिड असते. बाप मुलामध्ये बापामध्ये आणि मुलामध्ये पटत नसतं. आई असो किंवा मुलगा असो किंवा मुलगी असो, थोड्या थोड्या गोष्टीवरनं भांडणं होत राहतात. मग त्या भांडणांमुळं त्या घरामध्ये अशांतता राहते आणि अशांतता राहिल्यामुळे त्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसते. काही भांडणं आर्थिक परिस्थितीनुसार पण होत असतात. काही भांडणं एकमेकांचे विचार न पटल्यामुळे पण होत असतात. काही मुलं आईवडिलांचं ऐकत नाहीत, त्याच्यामुळं आईवडिलांना त्रास होत राहतो. स्वतःचा निर्णय स्वतः घेतात आणि मग ती मुलं फसतात. मग त्या आईवडिलांना भोगावं लागतं. कधी उलटं पण होतं, कधी आईवडील विचित्र वागत असतात, त्याच्यामुळं मुलांनाही त्रास होत राहतो आणि त्या मुलांच्या डोक्यावरती परिणाम होत राहतो. बघा, अनेक घरांमध्ये अशी विचित्र अवस्था आहे, तर नवरा बायकोमध्ये इतकी जोरात भांडणं होतात तर मग ते डिवोर्सपर्यंत पोचले जातात. पण काही लोकांना समजत नाही, तुम्हाला मुलं बाळ आहेत, त्यांचा विचारही तुम्ही करायला हवा आहे. क्षुल्लक क्षुल्लक गोष्टींमुळं भांडणं करू नका. आर्थिक परिस्थिती बरोबर नसली त्याच्यामुळे वाद करू नका. बघा, आयुष्य सुंदर आहे, हे जीवन सुंदर आहे, जगता तुम्हाला यायला पाहिजे. या ईश्वराने हा देह स्वतःचा तुम्हाला दिलेला आहे, त्याचा वापर हा कसा करायचा आहे हा तुमच्या हातामध्ये आहे. त्याच्यामुळे तामसी विचार न आणता, हव्यास न करता ज्या गोष्टी तुम्हाला प्राप्त होतील, मिळतील, त्याच्यात तुम्ही समाधानी मानायला हवं आहे. मग त्याच्यातनं वाद उभे राहत नाहीत. एकमेकांना समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि जर तुम्ही एकमेकांना समजून घेतलं, घरात शांतता राहिली, तर मुलांवरती पण तुमच्या चांगले संस्कार घडले जातात आणि ते मुलं पण चांगल्या वळणाला लागतात. नाहीतर मग अन्यथा काय होतं माहिती आहे का, जी मुलं शाळेमध्ये शिक्षणाकडे लक्ष देत नाहीत शाळेत गेल्यावरती, मग घरी आलं का त्यांचं ते भांडणातच लक्ष राहतं, मग ते त्या विचारांमध्येच असतात, कधी आमचं चांगलं होईल, आमचे आईवडील कधी चांगले वागतील.
आणि आमच्या जीवनाचं कसं कल्याण होईल. मग त्या मुलांचं शिक्षणात लक्ष लागत नाही, मग भरतीकडे ते भरकडून जातात, भटकून जातात आणि मग ती मुलं वायाला जातात. याला जबाबदार मग सर्वस्व आईवडील असतात. म्हणून आईवडिलांनी पहिलं व्यवस्थित राहणं खूप गरजेचं आहे. काही महिला पैसा नसला तर खूप भांडणं करतात, मग त्या पुरुषाला खूप त्रास होतो, मानसिक त्रास होतो. तो घरी आला तर रोज किटकिट होते. कारण मला हा प्रश्न विचारला आहे म्हणून मी तुमच्यासमोर बोलतोय. मग त्याच्यामुळं तो पुरुष घरात यायला मागत नाही, मग तो घर सोडून बाहेरच राहतो. आणि मग बोलतात ना, काही पुरुष पण विचित्र असतात, घरात आले का किरकिर करतात, दारू पिऊन येतात, वादविवाद करतात. त्याच्यामुळं मग ते अख्ख्या घरावरती त्याचा परिणाम होतो. मग बोलायला गेलं तर बोलतात ना, नाण्याच्या दोन्ही बाजू सारख्याच आहेत, कोणाला नाव ठेवावं कोणाला ठेवू नये असा प्रश्न आहे. काही ठिकाणी नवरा चांगला असतो किंवा बायको चांगली नसते, किंवा बायको चांगली असते नवरा चांगला नसतो. काही ठिकाणी मुलं खूप चांगली असतात बिचारे, म्हणजे आईवडिलांचे संस्कार नसले तरीही मुलं त्यांच्या पूर्वकर्मानुसार संस्कारिकच जन्माला येतात. ती मुलं आईवडिलांना चांगलं ज्ञान शिकवतात, आई बाबा तुम्ही भांडू नका, तुमच्यामुळं आमच्या डोक्यावर परिणाम होतो, आमचं शिक्षणात मन लागत नाही. मग या आईवडिलांनी काय करायला पाहिजे? सर्वात जास्त तर माझ्या अंदाजे आर्थिक परिस्थितीमध्ये मुळे घरामध्ये खूप भांडणं होतात. फक्त तुम्ही पैसे द्या, पैसे द्या, बाकी तुम्ही उद्या मेलात तरी चालेल असं काही लोकांचं म्हणणं असतं. काही स्त्रिया मी पाहिल्यात, पैसे आणून दे बाकी तू उद्या मेला तरी चालेल, अशा बऱ्याच घटना घडतात. आणि काही पुरुष असे असतात, स्वतःचीच मजा करतात, मजा मारतात, बाहेरच पैसे उडवतात आणि बायका पोरांना आईवडिलांना उपाशी मारतात, असे पण पुरुष आहेत. मग त्याच्यामुळं घरामध्ये अशांतता राहते, मानसिक तणाव बारा महिने राहतो, त्या घरात सुख शांती राहत नाही. मग लोकं काय करतात, अनेक बाबांकडे फिरतात. मग काही योग्यही बाबा आहेत, काही योग्यही महात्मा आहेत, ते चांगले तुम्हाला दिशाही दाखवतात, पण त्याच्या नावाखाली अनेक फसवणारे पण आहेत. मग तुम्हाला वेगळ्या मार्गाकडे घेऊन जातील, फसवतील आणि तुमच्याकडनं पैशाची उकळ करतील. मग काहीतरी खोटं नोटं सांगणार, तुमच्या दिरांनी केलं आहे, तुमच्या जावनी केलं आहे, तुमच्या नंदनी केलं आहे, तुमच्या आईने केले, तुमच्या चुलत्यानी केले, तुमच्या चुलतीने केले, अशा अनेक काही गोष्टी फितवतात आणि त्याच्यात आणखी वाद वाढवून देतात, काही न करता पण बरं का. बघा, वाद कोणामुळे होतात, का होतात, कशामुळे होतात? तुमचे विचार एकमेकांशी न पटल्यामुळे वाद होतात. तुम्ही आत्मपरीक्षण करा, आमचे विचार का पटत नाही, कशामुळे पटत नाही. एखाद्या बाईला नवरा डोळ्यासमोर दिसला तरी तिला खटकत राहतो, तो घरात आला तरी तिला खटकत राहतो, मग ती मुद्दामून भांडणं काढते. ज्या एखाद्या स्त्रीचं त्या पुरुषावरचं मन उडालं का ती मग ती अशाच गोष्टी करायला लागते. किंवा पुरुष, त्याला दहा ठिकाणी तोंड मारायची सवय लागली, तो घरात आला का त्याला बायका पोरं डोळ्यात सलायला लागतात, त्यांना पाहिलं तरी तो भांडणं करायला लागतो, किरकिर करायला लागतो, त्याच्यात नीट बोलत नाही आणि त्याच्यातनं मग खूप मोठे वाद उभे राहतात. तो कधी त्यांना समाधान देऊ शकत नाही, असा पुरुष कधी त्यांना सुखी ठेवू शकत नाही. अशा अनेक ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी अशा घटना आहेत आणि होत आहेत. भरपूर ठिकाणी हा त्रास आहे. मग त्या त्रासातनं तुम्हाला बाहेर कसं पडायचं आहे? मग बाहेर कसं पडणार तुम्ही? बाबाकडे जाऊन पडणार का? तुमचा तुम्हाला विचार करायचा आहे, तुम्हाला स्वतः तुमचं आत्मपरीक्षण करायचं आहे, तुम्ही कुठे चुकताय. काही सुना असतात, ते आईवडिलांपासून मुलाला तोडतात, तुला आईबाप पाहिजे कमी पाहिजे, असे पण बरीच बऱ्याच स्त्रिया आहेत. त्याच्यामुळं मग तो पुरुष पण असा असतो, तो मातृपितृ भक्त असतो, त्याच्यामुळं तो त्या स्त्रीला कधी डोळ्यात नीट पाहत नाही, त्याच्यामुळे आणखी वाद होतात. म्हणून ज्या महिला असतील ना त्यांना माझी एक प्रार्थना आहे, तुम्ही पुरुषाच्या आईवडिलांना, जो तुमचा नवरा असेल त्याच्या आईवडिलांना जीव लावा. तुम्ही काय नसेल काय असेल त्यांना पुरवा, त्यांना द्या, तुम्ही प्रेम द्या, काही लागत नाही, सगळं काय छान व्हायला लागेल. काही सासू सासरे पण विचित्र असतात, ते पण कधी कधी काय करतात, सुनांना खूप छेडतात, खूप त्रास देतात. मग त्याच्यामुळं जो पुरुष असतो मधला, तो तिचा नवरा, तो त्याच्यात घसरला जातो आणि मग तो मानसिक टेन्शन घेऊन कधी कधी आत्महत्येचा पण प्रयत्न करतो. हे कशामुळं घडतं? हे फक्त आपसमधले वादविवाद असल्यामुळे. मग काही लोकांना वाटतं कोणतरी आमच्यावर तांत्रिक क्रिया केलेली आहे, कोणीतरी बाहेरची बाधा आम्हावर पाठवलेली आहे. होतात पण अशा गोष्टी होतात. तंत्रक्रियेने पण तुमच्या घरामध्ये तुमचं उच्चाटन होतं, त्याच्यामुळे मग तुमच्या घरामध्ये पटत नाही, वादविवाद व्हायला लागतात. पण ते क्वचित शंभरात नाही एखादं दोन टक्के होतं, पण इतर वेळेस फक्त तुमचे विचार न पटल्यामुळे वादविवाद व्हायला लागतात.
मग त्याच्यासाठीच मी तुम्हाला एक छान उपासना सांगणार आहे, ती तुम्ही करायची. जर ती उपासना केली तर तुम्हाला याच्यातनं बऱ्यापैकी फरक जाणवला जाईल. करा, फक्त आळस करू नका. आळस केला तर मग काहीच होणार नाही आणि तुम्ही बाबा बघितले तर तुमची लूटमारीच होणार. त्यापेक्षा स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, त्याच्यासाठी ही सेवा तुम्हाला करायची. बघा, ज्या वेळेस बाप मुलाचं पटत नाही, नवरा बायकोचं पटत नाही, आईवडिलांचं आणि मुलाचं सुनाचं पटत नाही, त्यावेळेस त्या घरामध्ये मल्हारी महात्म्य हा ग्रंथ आणायचा आहे आणि दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आणायचा आहे. दुर्गा सप्तशती तेरा अध्यायाचा आहे, मल्हारी महात्म्य बावीस अध्यायाचा आहे. तो जर ग्रंथ तुम्ही घरात आणला, विधिपूर्वक त्याची पूजा करा, त्याला गंध गंध पुष्प दिवा दाखवून सगळ्या काय गोष्टी त्याची पूजा अर्चना करा ग्रंथांची. जशी देवाची पूजा करतो त्या पद्धतीने पूजा करा त्याची. आणि त्याचे तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे एकशे आठ पारायण करायचे आणि मल्हारी महात्म्याचे एकशे आठ पारायण करायचे. दुर्गा सप्तशतीचं मंगळवारी पारायण करायचे किंवा शुक्रवारी, हे कुठले वार तुम्ही स्वतः चॉईस करू शकता, मंगळवार किंवा शुक्रवार. मल्हारी महात्म्य फक्त रविवारी पारायण करायचं आहे, फक्त रविवारी पारायण करायचं. असे एकशे आठ रविवार आणि एकशे आठ शुक्रवार किंवा एकशे आठ मंगळवार, अशा पद्धतीने जर तुम्ही घरामध्ये उपासना केली तर घरामधली भांडणं शांत होतात, घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो, घरातले किटकिट निघून जाते, घरातली अशांतता निघून जाते आणि घरात शांतता राहते. आणि त्या घरामध्ये कुळलक्ष्मीचं आणि कुळदेवताचा वास राहतो आणि पितरांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. कुळाची सेवा केल्याने फक्त का पितरांना पण शांतता मिळते त्याच्यातनं. म्हणून जर तुम्ही ही उपासना केली तर शंभर टक्के तुम्हाला याचा अनुभव येणार. पण तुम्ही करायला हवी आहे. घरातच बसून तुम्हाला सेवा करायची आहे, तुम्हाला कुठं बाहेर जायची गरज नाही, कुठं जायची गरज नाही आहे. जर तुमच्या घरामध्ये तुमचं कुळदैवत कुळस्वामीनी कोपलेले आहे, त्यांचं लक्ष तुमच्याकडं नाही आहे, आर्थिक परिस्थिती ढासळली आहे, तुम्हाला मार्ग मिळत नाही आहे, कुठं नोकरी धंदा पाणी लागत नाही आहे, घरामध्ये किटकिट भांडणं होत आहेत, मी मगाशीच सांगितलं, तर काय करायचे, तुमचा कुळदैवत जो असेल तो, तुमची कुळलक्ष्मी जी असेल ती कुळदेवतावरती पुरुषसुक्ताचा अभिषेक सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा तुमच्या कुळदेवतावर घालायचं पुरुष सूक्त तुम्हाला मिळून जाईल मार्केटमध्ये, स्तोत्र आहे छोटंसं. आणि तुमच्या तुमची जी कुळलक्ष्मी असेल, दुर्गा या कुठली देवी असेल तुमची, तर तिच्यावरती श्री सुक्ताचा अभिषेक घालायचा आहे सकाळी आणि संध्याकाळी. आणि तिला तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करायची, बोलायची. बघा आपोआप तुमच्या घरातली इडापिडा निघून जाते. पण हे तुम्हाला तुम्हाला करायचं आहे, केल्याशिवाय अनुभव येणार नाही. व्यवस्थित पूजन करा, नियमाने करा, व्यवस्थित आंघोळ करा, स्वच्छ आंघोळ करा, धोते वस्त्र घाला, साफसुथरे राहा आणि त्या पद्धतीने ही उपासना तुम्हाला करायची. म्हणजे घरातले भांडणं, किटकिट, वाद विवाद, आई मुलाचं पटत नाही, मुलाचं बापाचं पटत नाही, मुलीचं आईचं पटत नाही किंवा बाप मुलीचं पटत नाही, तर याच्यामुळं मग घरामध्ये सुख शांती, मानसिक आत्मिक समाधान राहतं. घरामध्ये आपोआप पटायला लागतं आणि सगळे द्वेष घरामध्ये जे काय द्वेष असतील ते सगळे निघून जातात. जे दोष असतील, तुमच्या मनामध्ये काय द्वेष असतील ते सगळं अखंडित नष्ट होतात. पण तुम्हाला करणं आहे, केल्याशिवाय त्याची प्रचिती येणार नाही, अनुभव येणार नाही. घरातल्या घरातच उपासना दिली, करा तुम्ही, केल्यावर खूप बरं वाटेल. एकावरच लोड नको. समजा घरामध्ये करणारे, समजा एखादी महिला असेल तिने दुर्गा सप्तशती पारायण करा, पुरुष असेल त्यांनी मल्हारी महात्म्य पारायण करा, किंवा महिलेने मल्हारी महात्म्य पारायण करू दे, किंवा पुरुषांनी दुर्गा सप्तशती करू दे. एका दिवसात एक पारायण होतं ते. तुम्हाला काय तीन चार दिवस बसायची गरज नाही, साडेतीन चार तास लागेल तुम्हाला व्यवस्थित उच्चार करून. मराठीमध्ये मिळतात ग्रंथ, मराठीमधून आणा तुम्ही, पण करा. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग नाही, तुम्हाला त्याची प्रचिती शंभर टक्के येईल. तुम्हाला ना अघोरी प्रकार करायची गरज आहे, कुठल्या मांत्रिककडे जायची गरज नाही आहे, कुठे तंत्र करायची गरज नाही, सगळं काय छान आणि सुंदर व्हायला लागेल तुमचं. पण तुम्ही केलं तर त्याची प्रचिती येईल. बघा तुमच्या मुलाबाळांना पण नोकऱ्या छान लागतील, मुलाबाळांमध्ये पण पटलं जाईल, घरामध्ये जी अदृश्य निगेटिव्ह शक्ती आहे ती निघून जाईल आणि तुमच्या सगळ्यांच्या पॉझिटिव्ह शक शक्ती होतील, सात्विक शक्ती बुद्धी होईल तुमची आणि तुम्हाला खूप बरं वाटायला लागेल. करा, सेवा करा आणि अनुभव घ्या. जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल. आतापुरता एवढंच. परत सर्वांना एकदा श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष, आदेश आदेश आदेश.